प्रिय भक्तांनो, पूज्य गुरुजींनी दोन दिवसांपूर्वीच्या त्यांच्या कथेत एक विशेष उपाय सांगितला आहे, जो त्यांनी आजपर्यंत त्यांच्या कोणत्याही कथेत सांगितलेला नाही. पूज्य गुरुजी म्हणाले की जेव्हा तुमच्याकडे पैशाची कमतरता कमी असते, सगळीकडून संकटे असतात, तुम्हाला कुठूनही पैसे मिळत नाहीत, जेव्हा आयुष्यात फक्त समस्या असतात, जेव्हा तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नाही, तुमचा व्यवसाय, कारखाना, नोकरी, दुकान नीट चालत नाही, तेव्हा तुम्हाला फक्त एका दिवसासाठी हा एक उपाय करावा लागतो. गुरुजी म्हणाले की काही दिवसातच तुम्हाला दिसेल की तुमच्या आयुष्यात किती मोठा चमत्कार घडला आहे. पैसे कमवण्याचे नवीन मार्ग उघडले आहेत, जीवनातील सर्व अडथळे नष्ट झाले आहेत आणि तुम्हाला समृद्धी मिळाली आहे. म्हणून सर्वप्रथम मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया आम्ही स्वामी भक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. प्रिय भक्तांनो, आपण बऱ्याचदा थोडे जास्त अन्न शिजवतो आणि नंतर काही अन्न उरते. भाजी किंवा ग्रेव्ही बऱ्याचदा संपते आणि पोळी उरते. दुसऱ्या दिवशी कुटुंबातील काही सदस्य किंवा मुले शिळी भाकरी खाण्यास नकार देतात. जर तुमच्या घरातही असे घडत असेल तर ही माहिती तुम्हाला धक्का देईल. आणि पुढे या व्हिडिओमध्ये आपण अशा काही चुकांबद्दल जाणून घेऊ ज्या जर तुमच्या घरातील महिलांनीही केल्या असतील तर त्या आजच थांबवाव्या, अन्यथा संपूर्ण घर अडचणीत येईल. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भक्तांनो, ही चूक स्वयंपाकघरात कधीही करू नये. माझ्यावर विश्वास ठेवा. शास्त्रांनुसार जो व्यक्ती स्वयंपाकघरात या चुका करतो तो कोणत्याही परिस्थितीत गरीब होतो. त्याला गरिबीचा सामना करावा लागतो. त्याचे परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. शास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की जर देवी अन्नपूर्णा या घरात राहते तर सर्व देवी देवता या देवीसोबत एकत्र राहतात. असे करणाऱ्यांच्या घरात धनाने भरलेले अन्नधान्य असते. जर या चुका कोणत्याही व्यक्तीच्या स्वयंपाकघरात झाल्या असतील तर तुम्ही त्या क्षुल्लक समजू नका किंवा त्याकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. तुमचे संपूर्ण कुटुंब गरीब होऊ शकते.
भक्तांनो, जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचे असेल तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांगले आरोग्य असणे आणि जर त्याचे शरीर निरोगी असेल तर तो नेहमीच त्याचे ध्येय साध्य करू शकतो. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचे स्वयंपाकघर चांगले असेल, त्यात त्या चुका होत नसतील तर आई अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होते, तुम्हाला आशीर्वाद देते. तर चला जाणून घेऊया त्या चुका कोणत्या आहेत. पण त्याआधी भक्तांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत कुटुंबासोबत शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. भक्तांनो, सर्वप्रथम महिला अशा असतात ज्या स्वयंपाक करण्यापूर्वी आंघोळ करत नाहीत, हातपाय धुत नाहीत. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना त्या इकडे तिकडे किंवा चेहऱ्याला हात लावतात आणि नंतर हात न धुता किंवा स्वच्छ न करता अन्न शिजवतात. तर अशा घरात राहणाऱ्या लोकांना यश मिळू शकत नाही आणि राहू केतूचाही वाईट परिणाम होतो. म्हणून अशी चूक कधीही करू नये. अन्न नेहमी स्वच्छ हातांनी शिजवावे. असे केल्याने आई अन्नपूर्णा खूप प्रसन्न होते. मित्रांनो, दुसरी गोष्ट शास्त्रात सांगितली आहे की जिथे महिला अन्न शिजवतात ती जागा स्वच्छ नसल्यास राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यासोबतच खशनाचाही राग येतो. अशा घरांमध्ये कमावणाऱ्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि सर्व काही नष्ट होते. म्हणूनच स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे, त्यावर गंगाजल शिंपडले पाहिजे. असे केल्याने आई अन्नपूर्णा आकर्षित होते आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतात. त्याला प्रत्येक कामात यश मिळेल जो हा उपाय करेल. त्याचबरोबर त्याच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या कामात यश मिळेल. भक्तांनो, तिसरी गोष्ट, घरात धारदार वस्तू ठेवू नयेत. त्यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि लोक भांडणाचे व्यसन करू लागतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त चाकू आणि ब्लेड ठेवू नयेत. असे चाकू जे तुम्ही वापरत नाही परंतु तुम्ही ते आत्तापर्यंत स्वयंपाकघरात ठेवले आहेत, तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि त्याचा खूप वाईट परिणाम होतो. महिलांनी स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना अन्न रिकामे ठेवू नये. असे करणे म्हणजे अन्नपूर्णा देवीचा अपमान आहे. यामुळे घरात दारिद्र्य येते आणि देवी लक्ष्मी देखील रागाच्या भरात घर सोडून जाते.
स्वयंपाक करताना अनेक महिला जेवणात मीठ किंवा मसाले आहेत का ते तपासण्यासाठी जेवायला सुरुवात करतात किंवा ते चाखून बघतात. असे करू नये. स्वच्छतेची काळजी घ्यावी आणि स्वयंपाक करताना कधीही संपूर्ण अन्न वाया घालवू नये, कारण असे केल्याने त्यांचा अपमान होतो आणि घराची शांती भंग होते. म्हणून जर तुम्ही अन्न शिजवले तर सर्वप्रथम कुठेतरी काहीतरी अन्न द्या, मुलीला खायला द्या किंवा मुलाला खायला द्या, नंतर तुम्ही ते अन्न खाऊ शकता. भक्तांनो, चौथी गोष्ट म्हणजे जर तुमच्या जेवणात वारंवार केस आढळत असतील तर ते किरकोळ समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस आढळणे हा राहू केतूचा वाईट प्रभाव आहे. असे घर नेहमी सर्वात गरीब राहते. या अन्नामुळे कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जावे लागू शकते. चुकूनही असे अन्न करू नका आणि स्वयंपाक करताना महिलांनी स्वयंपाक करण्यापूर्वी नेहमीच केस बांधावेत. भक्तांनो, वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात जळू लागतात. भक्तांनो, सातवी गोष्ट म्हणजे आरसा. काही लोक घर सुंदर ठेवण्यासाठी स्वयंपाकघरात आरसे लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरसे वापरू नयेत, कारण स्वयंपाकघरातील चुलीला अग्निदेवाचे प्रतीक मानले जाते. जर आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वाद वाढू लागतात. यामुळे घराची परिस्थिती बिकट होऊ लागते. तर ही चूक करू नका. मळलेले पीठ. बऱ्याचदा महिला मळलेले पीठ किंवा उरलेले पीठ फ्रीजमध्ये चपाती बनवण्यासाठी ठेवतात किंवा रोट्या बनवण्यासाठी ठेवतात. सकाळी पुन्हा तेच पीठ वापरून चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे बरोबर नाही. स्वयंपाकघरात मळलेले पीठ ठेवल्याने शनी आणि राहूचे नकारात्मक परिणाम होतात. यामुळे जीवनात अनेक प्रकारच्या समस्या होऊ लागतात. भाविकांनो, आठव्या दिवसानंतर अनेक प्रकारची तुटलेली भांडी वापरली जातात. तुटलेली भांडी घरात ठेवू नका. स्वयंपाकघरातील काही भांडी जास्त वापरल्यानंतर तुटतात, पण बऱ्याचदा आपण काही प्रमाणात तुटलेली भांडी वापरत राहतो. वास्तुशास्त्रानुसार हे चांगले मानले जात नाही. स्वयंपाकघरात कधीही तुटलेली भांडी वापरू नयेत. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढू लागतात. चला आता आम्ही तुम्हाला शिळी भाकरी किंवा शिळ्या चपातीचा आपल्या आयुष्यात काय चमत्कार होऊ शकतो हे सांगतो. भक्तांनो, जेव्हा जेव्हा अन्न शिळे होते तेव्हा तेव्हा आपण ते फेकून देतो. शिळी भाकरी शरीराला निरोगी बनवते. शिळ्या भाकरीमध्ये मुबलक प्रमाणात फायबर आढळते. अन्नामध्ये जास्त प्रमाणात फायबर असल्याने पचनक्रिया सुरळीत होण्यास मदत होते.
शिळी भाकरी किंवा शिळी चपाती पोटफुगी, गॅस आणि बद्धकोष्ठतेच्या समस्यांपासून आराम देऊ शकते. म्हणून भक्तांनो, शिळी भाकरी किंवा शिळी चपाती तुमच्यासाठी एक वरदान आहे. जर आपण शास्त्रांनुसार वागलो तर अशा व्यक्तीवर माता अन्नपूर्णा नेहमीच प्रसन्न राहतात. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही शिळी चपाती किंवा शिळी भाकरी खाता किंवा लहान मुलांना देता तेव्हा तुम्ही ती प्रथम नीट तपासून पाहावी. शिळी भाकरी ही एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नसली तरी ती जास्त काळ घरात शिळी भाकरी ठेवणे किंवा शिळी चपाती ठेवणे हे विषासारखे मानले जाते. म्हणूनच कधीही शिळी भाकरी खाऊ नये. आता भक्तांनो, मी तुम्हाला पूज्य गुरुजींनी सांगितलेला उपाय सांगणार आहे. हा प्रभावी चमत्कारी एक उपाय आहे जो तुमचे नशीब उजळवेल आणि तुम्हाला पैसे कमवायला सुरुवात करून देईल. सनातन परंपरेत भक्त गाय, गंगा आणि गायत्री यांचे धार्मिक महत्त्व खूप आहे. असे मानले जाते की गायीच्या शरीरात तेहतीस कोटी देवी देवता निवास करतात. हे सर्व देवी देवता गायीची पूजा करणाऱ्या व्यक्तीला आशीर्वाद देतात. गायींची सेवा केल्याने केवळ या जन्मातीलच नव्हे तर मागील जन्मातील पापे देखील नष्ट होतात. दररोज सकाळी जेव्हा तुम्ही तुमच्या घरात अन्न शिजवायला सुरुवात करता तेव्हा गायीच्या नावाने बनवलेली पहिली भाकरी बाजूला ठेवा आणि जेवण करण्यापूर्वी ही भाकरी गायीला खायला घाला. शक्य असल्यास काळ्या गायीला खायला घाला. जर तुम्हाला काळी गाय मिळाली नाही तर तुम्ही ती पांढऱ्या गायीला सुद्धा खायला घालू शकता. मी तुम्हाला सांगते की तुम्ही गायीसाठीही भाकरी बनवा. दररोज ताजी भाकरी बनवा. जर तुम्ही गायीसाठी भाकरी बनवली असेल तर ती भाकरी लगेचच गायीला देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही ती भाकरी ठेवली आणि दुसऱ्या दिवशी ती भाकरी दिली तर ती भाकरी शिळी मानली जाईल. गायीला कधीही शिळी भाकरी खायला देऊ नका, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि तुम्ही जे काही काम करता ते अजिबात होणार नाही. यामुळे तुमच्या घरात मैत्रीपूर्ण देवता नेहमीच राहतील आणि तुम्ही जे काही काम कराल त्यात तुम्हाला नेहमीच अपयश येईल. म्हणूनच हा प्रयत्न करा. वास्तुशास्त्र आणि धार्मिक दृष्टिकोनातून गायीला किंवा इतर जनावरांना शिळे अन्न खाऊ घालणे अशुभ मानले जाते. याचा तुमच्या जीवनावर काही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. हिंदू धर्मानुसार गायीला माता मानले जाते आणि तिला शिळे किंवा खराब अन्न देणे पाप समजले जाते. यामुळे पितृदोष, गृहदोष किंवा कर्मबाधा निर्माण होऊ शकते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की गायीला ताजे आणि शुद्ध अन्न दिल्यास पुण्य मिळते, पण खराब किंवा शिळे अन्न दिल्यास अशुभ परिणाम होऊ शकतात.
वास्तुशास्त्रानुसार जर गाय किंवा इतर पवित्र प्राण्यांना शिळे अन्न दिले तर घरात आर्थिक अडचणी येतात. लक्ष्मी माता अशा घरात रेंगाळत नाहीत जिथे जनावरांना आदराने आणि प्रेमाने अन्न दिले जात नाही. शिळ्या अन्नामुळे जनावरांचे आरोग्य बिघडू शकते आणि जर त्यांना काही आजार झाले तर त्याचा परिणाम शेती, दूध उत्पादक आणि संपूर्ण वातावरणावर होतो. जर एखाद्या गायीने खराब अन्न खाल्ले आणि तिने दूषित दूध दिले तर ते दूध प्यायल्याने माणसांच्या आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. ज्यांनी जनावरांना किंवा गायींना शिळे अन्न दिले आहे त्यांना भविष्यात काही ना काही अडचणी भोगायला येऊ शकतात. अशा कृत्यांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, भांडणतंडे होतात आणि घरातील लोकांमध्ये दारिद्र्य आणि अशांती येते. वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार गायीला अन्न खाऊ घालणे शुभ मानले जाते. जर तुम्ही गायीला चपाती किंवा भाकरी खायला घालत असाल तर काही विशिष्ट उपाय केल्यास आर्थिक समस्या, गरिबी आणि संकटे दूर होऊ शकतात. पहिली चपाती गायीसाठी. रोज सकाळी स्वयंपाक करताना पहिली चपाती गायीसाठी वेगळी ठेवा आणि प्रेमाने तिला खायला द्या. यामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी येते. गूळ आणि तूप लावून द्या. चपातीवर गूळ आणि तूप लावून गायीला खायला दिल्यास धनलाभ होतो आणि अडथळे दूर होतात. गायीला चपाती किंवा भाकरी देताना हा मंत्र जपा. ओम श्रीम ह्रीम क्लीं गौ माताय नमः. हा मंत्र जपत गायीला चपाती किंवा भाकरी द्या. यामुळे घरात आर्थिक भरभराट होते. भगवान श्रीकृष्णांचा मंत्र ओम गोविंदाय नमः जपल्यास कर्जमुक्ती मिळते. गायीची पूजा करा. विशेषतः गुरुवार आणि अमावस्ये दिवशी गायीला चपाती खाऊ घातल्यास कुंडलीतील दोष दूर होतात आणि घरात शुभता येते. गायीला अन्न नेहमी पूर्व दिशेला उभे राहून द्या. पूर्व दिशा सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. यामुळे पूर्व दिशेकडे तोंड करून गायीला अन्न दिल्यास धनलाभ आणि शुभता मिळते. गर्भवती गायीला अन्न नक्कीच द्या. असे केल्यास घरातील लोकांवर येणारी संकटे टळतात, अकाल मृत्यू नष्ट होतो, सर्व कार्य सिद्धीस जातात. गायीला काळ्या तिळासह चपाती द्या किंवा भाकरी द्या. जर कुंडलीत शनिदोष, राहू, केतू दोष असतील, पीडा असतील तर शनिवारी गायीला काळ्या तिळासह चपाती दिल्यास तोटा, अडथळे आणि संकटे दूर होतात. गायीला मांसाहारी पदार्थ किंवा शिळे अन्न किंवा लोणचं देऊ नये. नेहमी आदराने आणि प्रेमाने गायीला अन्न द्यावे. रागाने किंवा जबरदस्तीने देऊ नये. शक्य असेल तर गायीच्या सेवा आणि संगोपनासाठी आर्थिक मदत करावी. हे उपाय केल्यास गरिबी, संकटे आणि नकारात्मकता दूर होऊन घरात समृद्धी आणि सुखशांती येईल.
वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार शिळ्या चपातीचा किंवा शिळ्या भाकरीचा रात्रभर ठेवलेली पण खराब न झालेली काही विशिष्ट प्रकारे उपयोग केल्यास घरातील गरिबी, संकटे, नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. येथे काही प्रभावी उपाय दिले आहेत. कुत्र्याला शिळी चपाती दिल्यास ऋणमुक्ती मिळते. रोज सकाळी शिळी चपाती कुत्र्याला दिल्यास शनिग्रहाची कृपा होते आणि कर्जाच्या संकटातून मुक्ती मिळते. विशेषतः शनिवारच्या दिवशी शिळ्या चपातीवर तेल लावून किंवा तूप लावून कुत्र्याला दिल्यास शनिदोष आणि राहू केतूचे प्रभाव कमी होतात. गाईला शिळी चपाती दिल्यास धनलाभ होतो. सकाळी उठल्यानंतर पहिल्या चपातीवर गूळ आणि तूप लावून गाईला दिल्यास घरात धनलाभ आणि समृद्धी येते. गाईला दिलेले अन्न सात्विक आणि प्रेमाने द्यावे, हे लक्ष्मी कृपेसाठी महत्त्वाचे आहे. गरिबी दूर करण्यासाठी शिळी चपाती आणि गूळ दान करा. जर घरात नेहमीच आर्थिक तंगी असेल तर गुरुवारी किंवा शुक्रवारी एखाद्या गरजू व्यक्तीला शिळ्या चपातीसह गूळ किंवा दूध दान करावे. यामुळे घरात पैशाची चणचण राहत नाही आणि देवी लक्ष्मीची कृपा मिळते. संकट आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी शिळ्या चपातीचा उपयोग करावा. घरात अज्ञात संकटे किंवा वाईट नजर असेल तर बुधवार किंवा शनिवारी दोन शिळ्या चपात्या घ्या आणि त्यावर काळे तीळ ठेवा. त्या चपात्या रस्त्यावर वेशीच्या बाहेर ठेवा किंवा एखाद्या भटक्या कुत्र्याला खाऊ द्या. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि शुभता येते. काळ्या गाईला शिळी चपाती दिल्यास आर्थिक वाढ होते. काळ्या किंवा पांढऱ्या गाईला शुक्रवारी संध्याकाळी शिळी चपाती दिल्यास लक्ष्मी कृपा होते. जर कोणाला व्यवसायात नुकसान होत असेल तर हा उपाय फायदेशीर ठरतो. काळ्या किंवा पांढऱ्या गाईला शुक्रवारी संध्याकाळी शिळी चपाती दिल्यास लक्ष्मी कृपा होते. जर कोणाला व्यवसायात नुकसान होत असेल तर हा उपाय नक्की फायदेशीर ठरतो. उंदरांना शिळी चपाती दिल्यास राहू केतू दोष कमी होतो. जर घरातील सदस्यांना कुठल्याही प्रयत्नांना यश मिळत नसेल किंवा सतत नुकसान होत असेल तर शनिवारी किंवा मंगळवारी शिळी चपातीवर गूळ ठेवून उंदरांना द्यावा. यामुळे राहू केतूचा नकारात्मक प्रभाव कमी होतो आणि नशिबात सुधारणा होते. कावळ्याला शिळी चपाती दिल्यास पितृदोष दूर होतो. घरात पितृदोष असल्यास शिळ्या चपातीवर थोडेसे दूध शिंपडून कावळ्याला खाऊ घालावी. हा उपाय रोज केल्यास पित्र प्रसन्न होतात आणि घरात शुभता वाढते. महत्त्वाच्या सूचना: शिळी चपाती फक्त खराब न झालेली आणि सुरक्षित असेल तरच वापरावी.
गाईला खराब किंवा आंबट चपाती देऊ नये, कारण यामुळे पाप लागते. प्रत्येक उपाय श्रद्धेने आणि सात्विक भावनेने करावा, म्हणजेच हे कर्म मनापासून केल्यास फळ मिळते. शिळ्या चपातीचा योग्य प्रकारे उपयोग केल्यास घरातील गरिबी, संकटे, शनिदोष, राहुकेतू प्रभाव आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. तसेच आर्थिक समृद्धी आणि सौख्य वाढण्यास मदत होते. तर भक्तांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ आईचा जयघोष करायला विसरू नका. सर्वांनी तुमची काळजी घ्या. स्वामी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.